उपमुख्यमंत्री Eknath Shinde ंनी दिलेल्या मदतीच्या किटवर फोटो लावण्यावरून विरोधकांनी आता रान पेटवलं. मदत देताना जाहिरातीची काय गरज होती, असा सवाल ठाकरेंच्या शिवसेनेच्या Sanjay Rautांनी विचारला. तर Eknath Shinde ंनी राऊतांसह ठाकरेंच्या शिवसेनेवर निशाणा साधला. तुमच्या काळात फोटो लावले जात होते तेव्हा भारी वाटत होतं का, असं शिंदे म्हणाले.
marathwada तल्या अनेक जिल्ह्यामध्ये, गावामध्ये काहीच राहिलेलं नाही. अशा वेळेला मुख्यमंत्री असतील, त्यांचे दोन उपमुख्यमंत्री असतील, त्यांनी पाहिलं काय, त्यांनी काय समजून घेतलं, त्यांनी काय मदत आतापर्यंत पोचवली? फक्त पाण्याच्या बाटल्यांवरती फोटो लावून पाणी वाटले म्हणजे मदत होत नाही ना, ती प्रसिद्धी आहे. आपण राज्याचे उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री आहात, तुम्हाला हे करण्याची गरज नाही. तुम्हाला शासन म्हणून मदत केली पाहिजे मोठ्या प्रमाणात आणि बाकीची मदत ही गुप्त असायला पाहिजे.
आरोप कुठं करायचे? मदत देताना त्याच्यामध्ये आरोप करायचे, मदत देताना त्याच्या फोटोवर आरोप करायचे. अरे तुम्ही फोटो बघताय काय? त्याच्या गाडीतलं सामान बघा ना, त्या जीवनावश्यक वस्तू बघा. कार्यकर्त्यांनी फोटो लावले, धरून चला. पण तुम्ही कधी काहीतरी घेऊन गेलात का? तुम्ही जेव्हा होता तेव्हा कार्यकर्ते तुमचे फोटो मोठे मोठे लावत होते ना, तेव्हा ते चालत होते, ते गोड वाटत होतं, आनंद वाटत होता. माझं एवढंच म्हणणं आहे, हे राजकारण करणं दुर्दैवी आहे.